Sujata Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लिंबाचा रस बनवून ठेवणार आहोत. आता हिवाळा चालू आहे, लिंबू मार्केटमध्ये खूप स्वस्त मिळत आहेत, तर आपण हा लिंबाचा रस आपण 3 ते 4 महिने स्टोअर करून ठेवू शकतो. त्यासाठी आपण लिंबाचा रस एक बाउल भरून घेतलाय. एक बाउल लिंबाचा रस असेल तर आपल्याला त्याच बाउलने 3 बाउल साखर घ्यायचंय आणि 1 बाउल पाणी घ्यायचंय. 13 लिंबांचा रस बनवून घेतलेला आहे. आपण एक बाउल लिंबाचा रस घेतलाय म्हणून आपण ह्या त्याच बाउलने आपण 3 बाउलभर साखर घेतली आणि 1 बाउल पाणी घेतलंय. आता हे आपल्याला उकळ येईपर्यंत उकळवून घ्यायचंय. आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि गॅसवर जे आपण साखर आणि पाणी ठेवलंय, साखर विरघळेपर्यंत उकळवून घेणार आहोत. आता आपण साखर विरघळेपर्यंत हलवून घेणार आहोत आणि पाणी उकळेपर्यंत गॅस चालू ठेवणार आहोत. आपला साखर आणि पाण्याला उकळ आलेली आहे, तर आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. हे सिरप आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला आणायचं आहे आणि नंतरच आपण त्याच्यामध्ये जो रस बनवून ठेवलेला आहे तो आपण गाळून टाकणार आहोत. बियांसहित टाकायचं नाही, नाहीतर आपलं कडू होऊ शकतो. आता आपलं हे साखरेचे जे आपण पाणी बनवून घेतलं होतं ते आता थंड झालेलं आहे, तर आपण हे लिंबाचा रस काढून घेतलाय ना, ते गाळून त्याच्यामध्ये टाकणार आहोत. बी एकही गेली नाही पाहिजे, नाहीतर तो रस कडू होऊ शकतो. हे आपण फ्रीजमध्ये 4 महिने स्टोअर करू शकतो. आपण हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. हे आपण काचेच्या बरणीमध्ये 4 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आता मी तुम्हाला ह्याचं सरबत कसं बनवायचं तेही दाखवते. सरबत बनवूया. तर सरबत बनवण्यासाठी आपल्याला हे लिंबाचा रस बनवलेला आहे, ते ह्याच्यामध्ये 2 चमचे घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि 1 ग्लास पाणी ओतायचं. हे व्यवस्थित हलवून आपलं सरबत तयार आहे.